सौ गीता उदय तोडकर नेशन बिल्डर अवॉर्ड 2024 पुरस्काराने सन्मानित. इचलकरंजी येथील आदर्श विद्या मंदिर शाळेच्या सहाय्यक शिक्षिका सौ गीता उदय तोडकर यांना उल्लेखनीय शैक्षणिक कार्यासाठी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी हेरिटेज संस्थेचा नेशन बिल्डर अवॉर्ड 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. येथील rotary club of Ichalkaranji heritage, rotary club युनिटो आणि रोटरी क्लब अतिग्रे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एका कार्यक्रमात प्रमुख पाहुणे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक बोर्ड कोल्हापूर सचिव श्री DS Pawar यांच्या हस्ते सौ गीता तोडकर साळुंखे यांना पुरस्कार देण्यात आला. यावेळी रोटरी क्लबचे सहाय्यक राज्यपाल यतिराज भंडारी, सचिव डॉक्टर प्राध्यापक कांबळे आदींसह रोटरीचे अन्य पदाधिकारी, सदस्य, पुरस्कारप्राप्त शिक्षक आणि त्यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्राध्यापक अमर कांबळे व सौ यास्मीन मनेर यांनी केले, तर रोटरीच्या सौ त्रिशा चंगेडिया यांनी आभार मानले. सौ गीता तोडकर यांना नेशन बिल्डर अवॉर्ड 2024 मिळाल्याबद्दल आदर्श शिक्षण मंडळ इचलकरंजी संस्थेचे कार्याध्यक्ष श्री रमेश मर्दासाहेब व मुख्याध्यापिका सौ गीता खोचरे यांनीही त्यांचे कौतुक करून पुढील शैक्षणिक कार्यास त्यांना शुभेच्छा दिल्या.